श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. यावर्षी म्हणजे 2024ला भोगी सण कधी आहे, भोगी कशी साजरी करायची आणि भोगी सणाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यावर्षी म्हणजे 2024ला भोगी 14 जानेवारीला आली आहे. नेहमी 13 जानेवारीला भोगी असते, पण यावर्षी 14 जानेवारीला रविवारी आहे, त्यामुळे त्या दिवशी आपण भोगी सण साजरा करणार आहे. संक्रांतीचा सण हा नेहमी 3 दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत, असं 3 दिवस हा सण चालतो. तर पहिला दिवस म्हणजे भोगीचा सण. भोगी म्हणजे काय? भोगी म्हणजे उपभोग घेणारा किंवा आनंद देणारा, असं 2 अर्थ आहेत. अजून एक अर्थ म्हणजे नैवेद्य. हिंदीमध्ये आपण भगवान को भोग चढाया हे तर वाक्य ऐकलं असेल. भोग चढाया म्हणजे नैवेद्य दाखवला, म्हणजेच भोगीचा अर्थ नैवेद्य हा देखील होतो. जो न खाये भोगी तो नेहमी राहे रोगी, हे वाक्य तर आपण सगळ्यांनी ऐकलं आहे. म्हणजेच जो या दिवशी जी भाजी बनवली जाते तो नेहमी आजारी राहू शकतो. ही भाजी एक विशिष्ट पद्धतीने बनवली जाते, सगळ्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते, त्यामुळे ही भाजी आपल्या आरोग्यदृष्ट्या अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर असते. त्यामुळेच हे वाक्य म्हटलं आहे. या भोगी दिवशी, तर भोगी दिवशी आपण काय करायचं असतं ते बघूयात. भोगी दिवशी सकाळी सगळ्यांनी सूर्योदयापूर्वी उठायचं असतं. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर उठा, नाही शक्य झालं तर सूर्योदयापूर्वी उठवायचा प्रयत्न करा. सगळ्यांनी अगदी महिलांपासून मुलांपर्यंत सगळ्यांनी सूर्योदयापूर्वी उठायचं असतं आणि सूर्योदयापूर्वीच आंघोळ करायची असते. नाही मुलांना झालं तर घरातील पुरुष आणि स्त्रीने देखील शक्यतो सूर्योदयापूर्वी आंघोळ करायची आहे. सूर्योदयापूर्वी आंघोळ करायची आणि आंघोळ करताना महिलांनी केस धुवायचे असतात. भोगी दिवशीच केस धुवायचे आहे. संक्रांती दिवशी महिलांनी केस धुवायचे नाहीत, फक्त भोगी दिवशीच केस धुवायचे आहेत. तर केस धुताना किंवा आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढरे तीळ हे अतिशय महत्त्वाचे आहेत. हा सण जो आहे तो थंडीमध्ये आलेला असतो, अतिशय थंडी असते आणि आपल्याला उष्णतेची गरज असते आणि ही उष्णता मिळवण्यासाठी आपण उष्ण पदार्थांचा म्हणजे या दिवशी आपण जी बाजरीची भाकरी करतो किंवा bhogichi bhaji करतो त्यामध्ये तिळाचं कूट वापरतो, तीळ वापरतो. हे सगळं आपल्या आरोग्यादृष्टी अतिशय लाभदायी असतं, म्हणून आपण तिळाचा वापर करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यात देखील तीळ टाकायचा आहे, त्यामुळे आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो. तिळासोबतच तुम्ही थोडंसं हळदी कुंकू देखील त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्यानं आंघोळ करायची आहे. घरातील प्रत्येकानं या पाण्यानं आंघोळ करायची आहे.
आता हे झालं आंघोळीबद्दल. आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देणे अतिशय महत्त्वाचं असतं या दिवशी. आणि अर्घ देताना अर्घ कसं द्यायचं आहे, तांब्यामध्ये किंवा एखाद्या पसरट भांड्यामध्ये तुम्ही पाणी घेऊ शकता. त्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत, अक्षता टाकायचे आहेत, गूळ टाकायचा आहे आणि फूल लाल असेल तरी चालेल, पिवळा असेल तर चालेल, नाही तर कुठल्याही रंगाचं तुम्ही फूल टाकायचं आहे आणि या पाण्याचं अर्घ तुम्ही सूर्याला द्यायचं आहे. सूर्याला अर्घ देताना मंत्र म्हणायचा आहे, महिलांनी मंत्र म्हणायचा आहे ओम सूर्याय नमः आणि पुरुषांनी मंत्र म्हणायचा आहे ओम भास्कराय नमः. सूर्याची बरीच नावे आहेत, त्यातली तुम्ही कोणतीही घेतली तरी हरकत नाही, पण अर्घ्य द्यायचं आहे सूर्याला, अवश्य अर्घ्य द्यायचं आहे आणि ह्या मंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे सूर्यदेवाची आपल्यावरती कृपा होते, आपल्याला आशीर्वाद मिळतो. घरातील सगळ्यांनी झालं तर अर्घ्य द्या, नाही झालं तर महिलांनी आणि पुरुषांनी तरी अर्घ्य द्यायचा आहे. हे तुम्ही करायचं आहे. आणि नंतर मग प्रत्येक घरात bhogichi bhaji बनवली जाते. भाजी बनवायची वेगवेगळी पद्धत आहे. तर कोणी सुकी भाजी बनवतं, कोणी पातळ भाजी बनवतं. पण या भाजीत देखील तीळ वापरायचं आहे, तिळाचं कूट वापरायचं आहे. हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.